हॅलो गाईज, तर आज आहे गणपतींचा नववा दिवस आणि आम्ही आलोय मम्मीच्या मामाकडे. आणि मम्मीला काम दिले आम्ही आमचे ब्लाऊजला फिटिंग करायचं आणि आम्ही आज साड्या लावणार आहोत. ह्या आईचा मॅचिंग लावणार आहेत. आमची मम्मी एकटी वेगळी आहे आणि आम्ही आमच्या दोन मावश्या आणि त्यांच्या आम्ही दोन भाच्या, आम्ही चौघीजणी मॅचिंग लावणार आहोत. तर तुम्ही बघा आज काय काय मजा करतो. ही बघा, हिची पण तयारी चालू आहे. ही एक मावशी बोललो आणि ही एक मावशी बोललो जिने अजून लिपस्टिक बिपस्टिक लावली नाही, तिने ना पावडर पण नाही लावली. तशीच राहिली.
पावडर घेऊन चाललो.
थांबा, जा जा लाव जा. आणि ही बघा
चालू माझी बॅग काय आहे गो? तेल ते कोण मला वाटलं साक्षी आहे.
फोटो काढून दमले आणि जेवायला बघा कशा बसल्या नाही आता, तसेच बसले फोटो पूर्ण काढून पण. हे हे फोटो काढून झाले आणि कशा जेवायला बसल्या बघा. अजून फोटोशूट पूर्ण झाला नाही आणि जेवायला बसल्या. जेवायला या घे मग त्यांची. थांबा, मी पण मला पण दाखवते.
फ्लॅशबॅक हा.
हॅलो हॅलो, खरं कधीचा टाइम झाला भाकरीचा. ऑर्डर द्यायचे, ऑर्डर द्यायचे. चला दादू येतो मग आम्ही. मला शेठ उद्या भेट. एमी शेठ परवाना भेट. मग तुझं राशनचं चालू आले का? पैसा किलो हा बोल फुकट. मग त्याला पैसा नाही लागत तुला. मोदीने फुकट दिला. मोदी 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 तो भांडा. सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी माला कापराची. जय देव जय देव.
रिद्धी थांब, रिद्धी थांब, रिद्धी केक कसा टाकला? केक सांगून इल्या खजूरची बर्फी दिले मी. का केक का केक नाही मला ते पाहिजे. बदाम माझ्या तोंडान तुका खजूर
हवरी.
असून दे.
ਆ ਗਿਆ ਆਪ ਲੈਣ ਆ ਗਿਆ ਤੂੰ ਗੱਲਾਂ ਸੁਣਾ ਗਿਆ। ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਹੀਏ ਦੇ ਨਾਲ, ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਹੀਏ ਦੇ ਨਾਲ, ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਹੀਏ ਦੇ ਨਾਲ, ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਹੀਏ ਦੇ ਨਾਲ। ਓਏ।
तुम्ही हात काढा माझं.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
ही कला आले, ही कशाला?
कोणचा बर्थडे आहे?
ठरवा सगळ्यांचा.
आपला
हा.
गणपतीचा.
ए, उठ हो बाजूला.
झाले.
आधी खालची कापून घेतात.
हे बघ, इकडून चॉकलेट पण नाही झाले.
दादा बघ.
काय माहिती.
ए, चल ना.
अ, मामांना पण बसायला सांग, मामाचा बर्थडे होता ना.
दादाला पण बोलव, मोठे दादाला.
हिचा बर्थडे एकोणतीस तारखेला झाले आणि आजची तारीख आता पाच चालू झाली. हां, केक आम्ही सकाळी किती साडेचार वाजता काहीतरी केले आणि कापायला आता घेतले रात्री पावणे दोन वाजता. बघा, पावणे दोन वाजता हे बघा. आणि आमच्या उतारा.
आता कोणाचा बर्थडे आहे?
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday राहिला.
जा, बापाला देऊन ये जा.
तू पण बरोबर येते बघ जवळ. तुम्हाला सुट्टी मध्ये बघ. बरा झाला. ए, झाला का?
पाया कोण भरल? पाया पड. हा, तरी सांगा माशा दे का?
तिथे बसून फोटो काढेल. फोटो काढू आपण.
ती ओढा.
हा, करूनच राहिली ती.
मामा भरू दे. बाबा, मला पिशवी असले बाजूकच. मी आईला बरं लागो.
आईला बरोबर ना.
ती मिनी पण केलती अशी.
ए, फोटो करा.
व्हिडिओ चालू आहे.
ती पण येते फोटो.
बस झेप भरवतो ना ऐसा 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 रहा, नॉर्मल रहा.
ए, पॉकेट करा गो, पॉकेट करा.
पोरांच्या फोन असेल.
तर गाईज आता आमचा व्हिडिओ फोटोशूट सगळी मजा करून झाली आणि आता आम्ही फ्रेश होऊन बसले आहोत आणि आता आम्ही पिणार आहे, झोपा यायला लागल्या असं.
कोण गेले? आणि लावणार
तर गाईज या पोरी आहेत ना सगळ्या, ज्या आता मी फोटो काढला ना सारी नेसलेला तेव्हा, आणि त्याच फोटोने आता हसत बसल्या
अरे मी यो बघत होतो, यो बघत होतो, यो ठीक वाटला.
या दोघी इकडे, या दोघी आहेत.
आंटीच्या वरची,
माझा तर बसत ठीक होता, इथं उभा राहून.
आंटीच्या वरची.
गाईज ते साड्याचे काठ होते कडक ना, त्याच्यामध्ये फुगून बसवते आणि या हसतात
हे बघ, यो बघ होतो. याने बघ वेगळा डान्स केले बघ.
येड्या येड्या नुसत्या. आणि गाईज लोकांना हेल्पीला झोपा जातात आणि आम्हाला झोपा येतात.
सगळ्यांचं फोटो वेगवेगळा. मी तर डायरेक्ट आंटी दिसते.
एक दोन तीन एक चौथी आम्हाला झोपा येतात तेव्हा.
खरंच वाटतंय बघ ना.
दोन महिने.
ए स्वतःच्या फोटोला हसतात.
आला तुमच्याकडं पोट त्या जाऊ दे, तुम्ही फ्लॅट आहात.
यांचे फोटो ना या हसत नाही आणि माझे फोटो ना हसत बसले.
फोटो
तुझा दाखव एक फोटो.
हे फोटो काढणारे चुकीचे
तुमचं सगळं फोटो
बाबा डिलीट करून टाका, नको म्हणा ते फोटो. किती हरामी असतील यांच्या एवढे हरामी मावशा नसतील कोणच्या.
तीन वाटत ती
ए, गप्प बस.
सात महिन्यात तिचं. अरे ते दादा सात महिन्यात ते एवढंच मोठे तिचं.
हा मोनिका वहिनी
बस बस, ही व्हिडिओ टाकणार नाही कारण हे माझेच फोटो नाही करायची सुरुवात केली.
खरं तुला तिचा तरी छोटा वाटतो. ती सात मंथ प्रेग्नेंट आहे पण तिचं पोट छोटा वाटतं.
ए तुमची साऱ्यांची चुकी आहे ती, माझी चुकी नाही.
आता असं वाटतं पोट बघ.
काहीच आता फायनली या पोरींचे फोटो कोणतरी माझ्या गौराई अवतरली लाडाची गौराई या गाण्यावर स्टोरी टाकली आणि यांची खुशी बघा.
फोटो जाम भारी आल्या. बरं वाटतंय. नाही नाही, फोटो भारी आल्या.
ए पण भारी वाटत ना, कोण टाका नाही बघ.
फोटोग्राफर फोटोग्राफर रिअल मात्रे.
भारी आहे फोटो, भारी आले आमचे.
फक्त मी आंटी दिसत. काय
आणि अर्धे फोटो ते ए गप्पा बस.
तुमची मुलं सांगल्या
या पोरींची सोय बघा, सगळा आयता खायला भेट.
गायजा नू कोण बोलतात लगेच.
गाईजान हे बघा हावरट पोरगी बघा, या की पत्रावली घेऊन बसले इथं हावरट.
होय बघतोय हा. नाही चालू झाले लोक मी असं नाही फोन वाकडा नाही.
या पोरींची फरमाईश बघा, पहिला खायला आणायला सांगलेला मम्मी गेलती, फ्राईज सांगल्या मामा घेऊन आलता, ढोलकी सांगली मामा घेऊन आलता, आता टाळची फरमाईश केली.
माईकची फरमाईश आमची ऍक्सेप्ट नाही केली, आता ही ऍक्सेप्ट करा ना ऋत्विका, ही तरी ऍक्सेप्ट करा आमची फरमाईश.
गाल आहेत ना बसा तिघी जणी एकमेकीचे वाजवत मस्त. चला बिचारे पोरीना जेवायलाच नाही दिलं वाटतं, आम्हाला मदत करायला बाप्पा आले. एक एक फरमाईशी सोडताना पोरी ब्रेक घेतले आम्ही.